नमस्कार, मी अर्चना. Archana's Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत आषाढ महिन्यातील तळण म्हणजेच गुळ खोबऱ्याच्या चाणक्या. दहा ते पंधरा दिवस टिकणाऱ्या आणि खुसखुशीत राहण्यासाठी तसेच चाणक्या वातड होऊ नये, विशेष म्हणजे पीठ मळण्यासाठी अजिबात पाणी वापरलं नाही. तर अशा बऱ्याच टिप्स व्हिडिओत सांगितल्या आहे, तर व्हिडिओ सविस्तर बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
ओलं खोबरं घेतलं, त्याचे पातळ पातळ काप करून घ्यायचे. हवं तर तुम्ही खोबरं किसून पण घेऊ शकता. एक नारळ घेतलं होतं, म्हणजे सांगायचा उद्देश हाच की आपल्याला मापाला बरं पडतं. एकाच नारळाचे काप आहे हे सर्व. खोबरं बारीक करून झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि परत एकदा मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडंसंच पाणी टाकायचं आणि परत एकदा व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. खरं सांगायचं म्हणजे खोबऱ्याचे काप एक अर्धे जाडसर राहिलं तरी चालेल. पॅन घ्यायचा किंवा कढाई घ्यायची, त्याच्यात थोडंसं परतून तूप टाकून परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. खोबरं परतून झाल्यानंतर गूळ टाकून मिक्स करून चांगलं परतून घ्यायचं. इथे मी एक वाटी गूळ वापरला. हवं तर तुम्ही गुळाची पावडर पण वापरू शकता. तुम्हाला किती गोड हवं त्यानुसार गूळ टाकायचा. खोबरं आणि गूळ असंच सारखं मिक्स करत राहायचं. गुळाचं पूर्णपणे पाणी होऊन द्यायचं, पण हे सर्व करत असताना गॅस मंद आचेवर ठेवायचा. तीन ते चार मिनिटात गुळाचं पाणी होऊन मिक्स करून झाल्यानंतर वेलची आणि जायफळाची पूड टाकून घ्यायची. गॅस पूर्णपणे बंद करायचा. गुळातलं पाणी जास्त आटू द्यायचं नाही, थोडंसं ओलसर ठेवायचं. वेलची आणि जायफळाची पूड मिक्स करून झाल्यानंतर ज्या ताटात आपल्याला पीठ काढायचे त्याच ताटात मिश्रण काढून ताटात पूर्णपणे मिश्रण पसरून द्यायचं. मिश्रण ताटात पसरून पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आणि मगच थोडंसं मीठ टाकायचं आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावर गव्हाचं पीठ टाकायचं. इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. पाणी न टाकता गोळा मळून घ्यायचा. मिश्रण ओलसर असल्यामुळे पिठाचा गोळा लवकर मळला जातो. तुम्हाला जर वाटलं ना तर अजून थोडंसं पातळ होतंय, त्यात अजून तुम्ही पीठ टाकू शकता. घट्टसर गोळा मळून घ्यायचा. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे पीठ भिजून द्यायचं नाही, लगेच लाटायला घ्यायचं आहे. पीठ परत एकदा पोळपाटावरती मळून घ्यायचं आणि पिठाचा लहानसा गोळा काढून चपातीसारखा पातळ लाटून घ्यायचा. थोडंसं लाटून झाल्यानंतर दोन्ही साईडनी तीळ आणि खसखस टाकून व्यवस्थित लाटून घ्यायचं. गूळ खोबऱ्याची पोळी तर लाटून झाली. पेला किंवा झाकणाच्या साहाय्याने हव्या त्या आकारामध्ये चाणक्या करून घ्यायच्या. गूळ खोबऱ्याची पोळी शक्य होईल तेवढी पातळ लाटायची, म्हणजे पातळ जर चाणक्या झाल्या तर त्या व्यवस्थित तळल्या जात्या आरपार.
हे सर्व करत असताना तेल मध्यम गॅसवर तापायला ठेवायचं. पोळी लाटून चाणक्या कापेपर्यंत तेल पण चांगलं तापलं जातं. कुठलंही काम जर स्टेप बाय स्टेप जर केलं ना तर आपला वेळ पण वाचतो आणि काम पण पटकन होतं. अशाच सर्व पिठाच्या चाणक्या करून घ्यायच्या. तेल चांगलं तापलं आहे की नाही ते बघू. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही, मध्यम गरम ठेवायचं. त्याने व्यवस्थित चाणक्या आरपार तळल्या जातात, तसेच खुसखुशीत पण होतात. अशाच सर्व चाणक्या थोड्याशा लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या. चाणक्या तळताना गॅस मध्यम ठेवायचा, म्हणजे सर्व चाणक्या एकसारख्या तळल्या जातील. सगळ्यात महत्त्वाचं, चाणक्या तळून झाल्यानंतर खुसखुशीत चाणक्या खाण्याचा आनंद घ्यायचा. अशा प्रकारे आषाढ महिन्यातील तळण तयार झालं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.